पुरवठा अधिकारीकडे श्री दांडेकरजी यांच्याकडे तक्रार केली होती की इथे श्यामनगरमधील जनतेची बरीच लूट होत आहे. प्रत्येक कन्झ्युमरकडून 2 किलो, 5 किलो असे धान्य हे कमी दिल्या जात आहे आणि या कोरोनाच्या परिस्थितीत असं धान्य देणं हे खूप खूपच चुकीची गोष्ट आहे, कारण की घरात अन्न नाही आहे, रोजगार नाही आहे. त्याप्रसंगी आम्ही तक्रार केली तर तिथले निरीक्षक जे आहे तुंबडे साहेब इथे आले आणि त्यांनी या चौकशी केली.
दुकानदार, जीवन विकास कल्याण संस्था या दुकानाचे चालक सविता सपन राय हे कार्ड प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत कमी धान्य देत असल्याबाबत तक्रार प्राप्त झाली आमच्याकडे. तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही कार्यालयातील चमू तिथं हजर झालो. तिथं उपस्थित झाल्यानंतर उपस्थित कार्डधारक यांचे बयान घेतले. बयानांती आमच्या असं निदर्शनास आलं की त्या कार्डधारकांना 1 किलो, 2 किलो ते 5 किलोपर्यंत धान्य कमी देत असल्याचे आढळून आले. त्यामुळे आम्ही त्या कार्डधारकांचे बयान घेतले. त्यानुसार दुकानातील शिल्लक धान्यसाठ्याची चौकशी केली. शिल्लक धान्यसाठ्याची चौकशी केली असता त्यामध्ये पुस्तकी शिल्लकपेक्षा प्रत्यक्ष शिल्लक हा तांदूळ जास्त आढळून आला, 5 क्विंटल. तसेच गहूसुद्धा 1.5 क्विंटल जास्त आढळून आले. त्यामुळे सदर दुकानातील धान्य आम्ही जप्ती करून सील केलेले आहेत व सदर दुकानदारावर कारवाईसाठी प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात सादर करण्यात येईल. चंद्रपुरातील सर्व कार्डधारक यांना माझी विनंती आहे की त्यांनी दुकानात धान्य घ्यायला गेल्यानंतर मशीनमध्ये त्यांच्या युनिट संख्येनुसार त्यांना जे अलॉटेड झालेलं धान्य आहे त्या धान्याची पावती मशीनद्वारे निघते, ती पावती घ्यावी व त्या पावतीनुसारच धान्य देण्यास दुकानदारास बाध्य करावे, असं मी सर्व कार्डधारकांना आवाहन करतो. व जे दुकानदार सांगूनसुद्धा आपल्याला कमी धान्य देत असतील त्यांची तक्रार तात्काळ आमच्याकडे करावी. आम्ही सदर दुकानदारावर त्वरित ॲक्शन घेऊ.